ऐसे लागो भान देगा देवा दान, चरणात ध्यान लागू देगा. अमृताची बेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. महाराष्ट्राची ओळख अनेक संतांमुळे आहे, म्हणून ही संतांची भूमी आहे. आषाढी एकादशीला पंढरपूर येथे देशभरातील लाखो वारकरी विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी वारी घेऊन पंढरपुरात येत असतात. तसेच या दिवशी राज्यभरात अनेक शहरात गावोगावी विठ्ठल मंदिरात दिंडीचे आयोजन केले जाते. पेण शहरातील विठ्ठल आळी येथील विठ्ठल मंदिरातून निघालेल्या दिंडीतील वारकऱ्यांना पंख फाउंडेशनतर्फे फराळी पॅकेट, चहा, पाणी वाटप करून जणू पांडुरंगाची सेवा केली. यावेळी पंख फाउंडेशनच्या अध्यक्षा सीमा पुनमिया यांनीही डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन दिंडीत सहभागी झाल्या होत्या. अनेक समाजोपयोगी कार्यक्रम पंख फाउंडेशन वर्षभर करीत असते. यासाठी सुधीर मडवी, प्रमोद गायकवाड, स्मिता मोरे आदी सहकाऱ्यांच्या पाठिंब्यामुळे समाजसेवेचे अखंड व्रत अध्यक्ष सीमा पुनमिया यांच्या नेतृत्वात पूर्णत्वास येत आहे.
धन्यवाद मानलं जावं आणि इथे उपस्थित सर्व गुरुजन आणि सगळ्या मंडळींचा मी धन्यवाद करते आणि अं, सगळ्यांना नमस्कार माझ्या वतीने. अं, सर्वप्रथम माझी संस्था जी पंख फाउंडेशन गेली नऊ वर्ष आम्ही कार्यरत आहोत इथे आणि जे आमच्या मार्फत कार्य चालतं ते जे आपले रस्त्यावरती भटकी प्राणी आहेत, ज्यांना बघणारं कोणी नसतं, तर त्यांना वाचवण्याचा, त्यांचं संगोपन त्यांचं संगोपन करण्याचा, त्यांना वाचवण्याचा वगैरे प्रयत्न आमचा चालू असतात. गेले तर नऊ वर्ष आम्ही कामं करतोय आणि बरेच मोठे मोठे गायी, म्हशी वगैरे सगळ्यांना आम्ही वाचवलेलं आहे. आणि अं, तसंच दहा आजी आजोबा असे आहेत आमच्या सं म्हणजे संस्थेची कामं सांभाळतोय की ज्यांच्या मुलांनी त्यांना सोडून दिलंय.
पेण येथून News Shahi चॅनलचा आध्यात्मिक रिपोर्ट. जय जय रामकृष्ण हरी.